सुखो बुद्धान उपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी शिवाजीनगर जळगाव येथील महामाया बुद्धविहारामध्ये भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये भिक्खू कुटीचं, भिक्खू निवासाचं उद्घाटन करण्यात आलं. या निमित्ताने ज्यांनी प्रारंभी आपणा सर्वांना सुंदर अशी धम्मदेशना दिली असे पूजनीय भिक्खू डॉक्टर हर्षबोधीजी महाथेरो, पूजनीय भिक्खू ज्ञानरक्षितजी थेरो, ज्यांनी अत्यंत सुंदर आणि मार्मिक चार प्रत्ययाच्या संदर्भामध्ये आपणा सर्वांना मार्गदर्शन केलं असे पूजनीय भिक्खू यन धम्मानंदजी थेरो, उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. जास्त काही बोलणार नाही. तसं माझ्यानंतर भंतेजी बोलणार आहेत, म्हणजे अधिक भुका लागतील तुम्हाला, ऐकलं? भंतेजी बोलल्यानंतर जरा जास्तच भुका लागतात, कारण एनर्जी हसू हसू तुमची पुन्हा जाणारच आहे. तर असो निमित्त आहे, निमित्ताने धम्मदेशना आपल्याला श्रवण करायला मिळत असतात. बघा, कधीतरी आपल्याला संघाचं दर्शन होत असते. तसं आपण पुण्यवान आहात, पुन्हा पुन्हा संघाचं दर्शन आपल्याला होत असते. आपल्याकडे अनेक भिक्षू येतात आणि महत्त्वपूर्ण गोष्ट, आता भिक्खू निवास झाल्यामुळे सातत्याने जे जळगाव शहरामध्ये जे काही आगंतुक भिक्खू असतात तर ते येतील, राहतील, अनंत पुण्य करण्याची संधी आपणा सर्वांना प्राप्त होणार आहे. तसं जिथे जिथे विहार आहे तिथे भिक्खू निवास असावं आणि असलंही पाहिजे, कारण विहार असेल आणि भिक्खू निवास जर नसेल तर त्या विहाराला विहाराचं रूप येऊ शकत नाही. कधी कधी कुठे कुठे असंही होतं, विहारही असते, भिक्खू निवास असते, परंतु चाबी दुसऱ्याकडेच असते आणि ती चाबी ज्यांच्याकडे असते त्याला भंतेची काय घेणं देणं नसते आणि त्याला काही संबंध नसते, त्याच्यामुळे मग ते विहार सुद्धा खुलत नाही, म्हणजे धम्मकुटीचा काही उपयोग सुद्धा होत नाही. आणि त्यामुळे जे दानदाते देत असतात, दान, दानाचा उपयोग झाला पाहिजे ना. दानाचा जर उपयोग होत नसेल तर काही लाभ नाही, काही लाभ होत नाही. आणि त्यामुळे दानाचा सदुपयोग आपल्या जीवनामध्ये झाला पाहिजे. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका आपल्या श्रद्धेतून दान पुण्य करत असतात. जेव्हा त्या वस्तूचा योग्य प्रकारचा सदुपयोग होत असतो तर नक्कीच आपल्या दानाचा सुद्धा जे दानाचं फळ आहे तर ते दानाचं फळ आपल्याला प्राप्त होत असते. आणि मला तशी शाश्वती आहे, विश्वास आहे की आपल्या म्हणजे कुटीच्या संदर्भामध्ये असं काही होणार नाही, कारण आपले श्रद्धासंपन्न उपासक उपासिका आहेत आणि त्यामुळे नेहमी जे काही येणारे भिक्षू असतील आगंतुक रूपाने तर आपल्याकडे ते नक्कीच निवास करतील, आपणा सर्वांना धम्मदेशना देतील. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विहाराचं सुद्धा म्हणजे काम करायचं आहे, कारण आता वर्षावास जर केला तर धम्मकुटीमध्ये काय अधिक लोक बसू शकत नाहीत, त्यामुळे वर्षावासाच्या कालावधीमध्ये अधिक अधिक उपासकांना धम्माचा लाभ घेता यावा, धम्मदेशनेचा लाभ घेता यावा, त्यासाठी लवकरात लवकर विहाराचं काम सुद्धा म्हणजे आपल्याला करायचं आहे. कारण हे महान आणि असीम असं पुण्य असतं.
विहार निर्माण करणे, धम्मकुटी निर्माण करणे म्हणजे सात पिढ्यापर्यंत जे दानाचं पुण्य आहे तर ते दानाचं पुण्य प्राप्त होत असते. आणि त्यामुळे सातत्याने आपण जे काही कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो, ते कुशल कर्म, ते पुण्यकर्म आपल्याला अजरामर करत असते. भगवंताच्या काळामध्ये माता विशाखा जिवंत आहे, तिने केलेल्या दान पुण्यामुळे. अनाथपिंडक जिवंत आहे, तिने केलेल्या दान पुण्यामुळे. सुजाता जिवंत आहे, तिने केलेल्या दान पुण्यामुळे. कारण या संसारामध्ये मनुष्य जिवंत आपल्या कर्मरूपाने असतो. जशा प्रकारचे कर्म आपण करत असतो त्या कर्मरूपाने या संसारामध्ये मनुष्य जिवंत असतो. मनुष्याकडे किती संपत्ती आहे त्या संपत्तीने मनुष्य जिवंत राहत नाही. एखादा मनुष्य किती सुंदर आहे, रूपवान आहे, त्या रूपाने, त्या सौंदर्याने मनुष्य जिवंत राहत नाही. तर मनुष्य आपल्या कर्मरूपाने जिवंत असतो. एखादा व्यक्ती ज्ञानी असतो, प्रज्ञावान असतो, बुद्धिवान असतो, परंतु त्याच्या ज्ञानाचा उपयोग जर इतरांना लुबाडण्यासाठी, इतरांना फसवण्यासाठी जर तो करत असेल तर त्याही ज्ञानाचा काही उपयोग होत नाही. आणि त्यामुळे ज्ञानासोबत सोबत बाबासाहेब असं म्हणतात की शील सुद्धा असलं पाहिजे. ज्ञान आणि शील ह्या दोन गोष्टी आपल्या सोबत आपण सांभाळल्या पाहिजे. शील असेल, सदाचार असेल, नीतिमत्ता असेल, आपण प्रज्ञावान असेल तर आपण जे जे काही कार्य करत असतो, कारण सम्यक दृष्टीच्या द्वारा आपण सर्व काही कार्य केलं पाहिजे. आपली दृष्टी योग्य असेल, सम्यक असेल, चांगली असेल, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, काय हिताचं आहे, काय सुखाचं आहे, काय कल्याणाचं आहे, हे सर्व काही आपल्याला समजलं पाहिजे. आणि त्यामुळे सातत्याने आपण आपल्या जीवनामध्ये नेहमी सदोदितपणे जेव्हा जेव्हा संधी उपलब्ध होत असते तेव्हा तेव्हा ते कुशल कर्म आपण केले पाहिजे. आपण दान कर्म सुद्धा केलं पाहिजे, आपण शीलाचं आचरण सुद्धा केलं पाहिजे आणि आपण प्रज्ञेचा अभ्यास सुद्धा केला पाहिजे. मनुष्याच्या सुखाच्या ह्या तीन गोष्टी, हे तीन माध्यम आहेत. या तीनही माध्यमाच्या द्वारा आपण आपल्या जीवनामध्ये नेहमी चांगल्या प्रकारचं जर कुशल कर्म करत असेल तर त्या कुशल कर्माच्या द्वारा आपण आपल्या जीवनामध्ये पुण्य प्राप्त करत असतो. आणि मनुष्याचं जीवन हे दुःखमय आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या कारणाने मनुष्य दुःखी होत असतो. या सर्व प्रकारच्या मानसिक दुःखाला जर आपल्याला नष्ट करायचं, नाहीसं करायचं तर पुण्याचा संचय आपल्या सोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारची संधी उपलब्ध होत असते तेव्हा तेव्हा त्या संधीचा सदुपयोग आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. भगवंताच्या काळामध्ये बघा, अनेक श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांनी भगवंतासाठी, भिक्खू संघासाठी निवास निर्माण करून दिले. अनाथपिंडकाने आपण बघतो चौपन्न करोड सोन्याच्या सुवर्ण मुद्रा खर्च करून जेतवन विहार निर्माण करून दिले. अठरा करोड सुवर्ण मुद्रा म्हणजे जागा घेण्यासाठी खर्च केला.
अठरा करोड सुवर्ण मुद्रांचं सुंदर विहार निर्माण केलं. उत्सव दानपुण्य करण्यासाठी अठरा करोड खर्च त्याने केले. म्हणजे अशा प्रकारे चोपन्न करोड रुपये खर्च करून अनाथ पिंडकाने जेतवन विहाराची बघा निर्मिती केली. माता विशाखाने पूर्वाराम विहाराची निर्मिती केली. सत्तावीस करोड त्या काळामध्ये माता विशाखेने खर्च केले. अनंत आणि असंख्य उपासक उपासिका आहे ज्यांनी भगवंतासाठी, भिक्खू संघासाठी, सर्व सामान्य श्रद्धासंपन्न उपासकांनी सुद्धा भगवंतासाठी म्हणजे निवासस्थान निर्माण केले. भगवंताच्या काळामध्ये बघा एक ज्योतिक नावाचा श्रेष्ठी होता. जसं की भिक्खू निवास बघा अत्यंत सुंदर निर्माण केला आहे. म्हणजे जर आपण बघितलं असेल तर अत्यंत सुंदर बघा भिक्खू निवास आहे. म्हणजे भिक्षूंना राहण्यासाठी सुद्धा एक चांगल्या प्रकारचं निवासस्थान आपण निर्माण केलं पाहिजे. कधी कधी वर्तमान काळामध्ये भगवंताच्या काळामध्ये सुद्धा एवढे सुंदर सुंदर विहार म्हणजे निर्माण केले जात असत. ज्योतिक नावाच्या श्रेष्ठीने भगवंतासाठी एक सुंदर कुटी निर्माण केली होती. त्या कुटीवरती हिरे होते, हिरे म्हणजे पूर्ण जे काही निवास निर्माण केलं त्या निवासामध्ये म्हणजे पूर्णतः हिऱ्याने ते आच्छादन केलेलं कुटी होती. जेव्हा लोकांना असं वाटलं भगवंताचं दर्शन करायचं, भगवंताचं जे आसन होतं त्या आसनाला सुद्धा हिरे होते. भगवंत पाय ठेवण्यासाठी एक त्याने आसन केलं होतं, तर ते आसन त्या आसनामध्ये भगवंताची म्हणजे मुद्रा दिसत होते. एवढं सुंदर ते हिऱ्याचं आसन तयार केलं होतं. तर अशा पद्धतीने लोकांना असं वाटायचं की अरे एवढं सुंदर बघा कुठे भगवंतासाठी निर्माण केले. साहजिक आहे, तो असा विचार करतो की इथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा श्रद्धावानच असेल का? बिलकुल नाही आहे. काही लोक श्रद्धावान सुद्धा असतील, काही लोक लोभी सुद्धा असतील. आणि जे लोक लोभी असतील भगवंताचं दर्शन करण्यासाठी येतील, तर अशा प्रकारच्या व्यक्तीच्या चित्तामध्ये भगवंताचं दर्शन करून जे पुण्य प्राप्त करायचं आहे ते पुण्य तर ते प्राप्त करणारच नाहीत, कारण त्यांच्या मनामध्ये लोभ उत्पन्न होईल. त्यांना असं वाटेल की अरे असे हिरे जर माझ्याकडे असते, असे माणिक मोती माझ्याकडे असते, एवढी धनसंपदा माझ्याकडे असते तर मी किती सुखी झालो असतो. अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये लोभ उत्पन्न होईल. तर हे मात्र काय त्याच्या हिताचं होणार नाही. आणि त्यामुळे तो अशा प्रकारचा विचार करतो की भगवंताचं वंदन करण्यासाठी श्रद्धा संपन्न उपासक उपासिका तर यावेच, परंतु ज्यांच्या चित्तामध्ये लोभ आहे असेही लोक भगवंताचं दर्शन करण्यासाठी आले पाहिजे, असा तो विचार करतो. आणि तो घोषित करतो, घोषणा देतो असे की ज्यांना वाटेल जो व्यक्ती भगवंताचं वंदन करण्यासाठी येईल त्या व्यक्तीला असं वाटेल की मला हा हिरा घ्यायचा आहे, मला हा हिरा घेऊन जायचा आहे. तर ज्याला जेवढे हिरे भगवंताचं वंदन करायचं आणि ज्यांना जेवढे हिरे घेऊन जायचे आहे तेवढे हिरे त्यांनी घेऊन जावे, अशा प्रकारची तो घोषणा करतो. साहजिकच आहे, श्रद्धा संपन्न उपासक येतात, परंतु भगवंताचं वंदन ते करतात, त्यांना काय त्याची गरज नसते. परंतु लोभी लोक येत असतात आणि भगवंताचं वंदन करतात आणि हिरे घेऊन जात असतात. जिथला हिरा नेला लगेच तो दुसरा हिरा तिथे आणून ठेवत असतो. म्हणजे अशा पद्धतीने त्याच्याकडे एवढी धनसंपदा असते की कितीही जरी लोकांनी नेलं असेल तरी सुद्धा मात्र त्याची काही धनसंपदा कमी होत नाही, एवढा तो धनवान असतो. त्याच्या मनामध्ये तीन रत्नांच्या प्रती अनंत आणि असीम श्रद्धा असते आणि असीम श्रद्धा असल्या कारणाने केवळ भगवंताचं वंदन करावं, केवळ भगवंताला प्रणाम करावा, कारण भगवंताचं वंदन केल्यामुळे, भिक्खू संघाचं वंदन केल्यामुळे अनंत आणि असीम पुण्याची प्राप्ती होत असते, यावरती त्याचा विश्वास असतो. आणि त्यामुळे तो असा लोकांवरती अनुकंपा करतो की आपण सुद्धा भगवंताचं वंदन करावं, आपण सुद्धा भगवंताचा उपदेश ऐकावा, आपल्या मनातील राग, द्वेष, लोभ, मोह, मीपणा, अहंपणा, गर्व, ईर्ष्या आदी संपूर्ण विकाराला आपण नष्ट करावं, अशा प्रकारची एक भावना त्याच्या चित्तामध्ये असते बघा. कारण त्याने तशा प्रकारचं कुशल कर्म केलं असतं, पुण्यकर्म केलं असतं. या संसारामध्ये बघा असंख्य लोक जीवन जगतात. आजही वर्तमान काळामध्ये असंख्य धनवान लोक आपल्याला पाहायला मिळतात. काही काही लोकांच्या घरी सोन्याचं म्हणजे जे धनवान लोक असतात तर त्यांच्याकडे असंख्य धन असते, सोनं असतं. काही लोक गरीब असतात, काही लोक मध्यमवर्गीय असतात. भगवंत असे म्हणतात की आपल्या कुशल कर्माच्या बलाने, आपल्या पुण्यकर्माच्या बलाने, म्हणजे आपले वर्तमान काळातले परिश्रम कर्म, पूर्वकर्म सुद्धा या सर्व काही गोष्टीला म्हणजे सहाय्यक ठरत असतात. आणि त्यामुळे आज वर्तमान काळामध्ये जे जे काही आपल्याला प्राप्त होत असते, सौंदर्य जर आपल्याला प्राप्त होत असेल, आपल्याला जर बल शक्ती प्राप्त होत असेल, आपल्याला जर प्रज्ञा प्राप्त होत असेल, आपल्याला जर धनसंपदा प्राप्त होत असेल, तर आपले पूर्वकर्म त्याला सहाय्यक ठरत असतात आणि वर्तमान काळातील कर्म सुद्धा त्याला सहाय्यक ठरत असतात. आणि त्यामुळे आपण आपल्या कर्मावरती बघा विश्वास ठेवला पाहिजे. आपल्या कर्मावरती जर आपला विश्वास असेल आणि त्या कर्माला पूर्ण करण्यासाठी आपण जर प्रयत्न करत असेल तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये जे जे काही आपणा सर्वांना म्हणजे प्राप्त करायचं आहे ते सर्व काही आपण प्राप्त करू शकतो. आणि त्यामुळे तीन रत्नांच्या प्रती असीम श्रद्धा आपण आपल्या मनामध्ये निर्माण केली पाहिजे. भिक्खू संघाची सातत्याने आपण सेवा केली पाहिजे. कारण मनुष्याच्या जीवनामध्ये जेवढं काही कुशल कर्म, पुण्यकर्म आपण करतो त्या सर्व प्रकारच्या कुशल कर्मामुळे आपलं वर्तमानकालीन जीवन आपण अत्यंत सुखपूर्वक आपण जगू शकतो. आणि त्यामुळे आज अत्यंत परिश्रमाने, अत्यंत मेहनतीने, अत्यंत कष्टाने आपण भिक्खू निवासाची निर्मिती केली. नक्कीच साहजिकच हे अत्यंत असीम आणि महान असं आपलं हे कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे. आम्ही सातत्याने येत असतो. ज्ञानरक्षक भंते सुद्धा, हर्षबोधी भंते सुद्धा जळगावमध्ये सातत्याने येत राहतात. नेहमीच आपणा सर्वांना त्यांचं मार्गदर्शन असते. येणाऱ्या काळामध्ये या जळगाव शहरामध्ये खूप मोठ्या स्वरूपामध्ये आपल्याला धम्माचं काम करायचं आहे. सकाळी आम्हाला थोडासा उशीर झाला, तर आम्ही एका कामानिमित्त म्हणजे शेत बघण्यासाठी, जमीन बघण्यासाठी, विहारासाठी गेलो होतो, त्यामुळे तिथे आपल्याला उशीर झाला. तर येणाऱ्या काळामध्ये या जळगाव शहरामध्ये फार मोठं एक ट्रेनिंग सेंटर निर्माण करण्याचा आमचा मानस आहे. आणि त्यामुळे कारण धम्माचा प्रचार आणि प्रसार होणं अत्यंत गरजेचं आहे. जसं भंतीजी बोलले की भिक्षू निर्माण होत नाहीत, तर भिक्खू ट्रेनिंग सेंटर या भागामध्ये असावं. धम्माचा प्रचार आणि प्रसार खूप चांगल्या प्रकारचा व्हावा. बाबासाहेबांच्या धम्म मिशनला अधिक अधिक गतिमान करण्यासाठी आपण काय करू शकतो, आपण काय केलं पाहिजे, यासाठी सातत्याने भिक्खू संघ प्रयत्न करत असतो. जळगाव वासियांसाठी अत्यंत एक आनंदाची गोष्ट आहे. जर भविष्यामध्ये ती जर जागा झाली तर एक सुंदर असं सेंटर भविष्यामध्ये निर्माण होऊ शकते, होईल अशी एक आशा आहे. तर सर्वांचं त्यासाठी सुद्धा सहकार्य म्हणजे लागणारच आहे. भिक्खू संघाची मंगलमैत्री आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचं सातत्याने सर्व मिळून हे धम्मकार्य आपल्याला गतिमान करायचं आहे. आज या मंगलमय प्रसंगी ज्या ज्या श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांनी या कुटीसाठी, या निवासासाठी जे काही दान पुण्य केलं असेल, छोटं असेल, मोठं असेल, श्रमाचं दान असेल, पैशाचं दान असेल, वस्तूचं दान असेल, त्या सर्व प्रकारच्या दानदात्यांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. तुम्हा सर्वांच्या प्रती सुद्धा अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो आणि वेळेच्या अभावी ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.